उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आज पुण्यात शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या केंदूर इथं महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारासाठी सभा घेतली. शरद पवार हे आमच्यासाठी दैवतच आहेत, मात्र वयाचा विचार करता कुठेतरी थांबलं पाहिजे असा टोला Ajit Pawar यांनी लगावला. पक्षासाठी दिवसरात्र काम केलं, मग माझा विचार कधी करणार असं म्हणत मी पवारांचा मुलगा असतो तर मला संधी मिळाली असती अशी खंत Ajit Pawar यांनी यावेळी व्यक्त केली. ही देशाची निवडणूक असून मतदान करताना भावनिक होऊन मतदान न करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या बरोबरीनं राज्याचा विकास साधायचा आहे, विरोधी पक्षात राहून विकास होत नाही असं ते म्हणाले. अमोल कोल्हेंनी गेल्या 5 वर्षात शिरूरसाठी किती निधी दिला असा सवाल त्यांनी उपस्थित केला.
तुम्हाला असं वाटतं की दादानी ह्या वयात साहेबाला सोडायला नको होतो. मी सोडतच नव्हतो. मी म्हणत होतो की तुम्ही घरी बसा, तुम्ही तब्येतीला सांभाळा, आम्हाला मार्गदर्शन करा, कुठं चुकलं तर कान धरा, कुठं आणखी काही सुचवायचं असेल तर सुचवा. जसं मी 30-32 वर्ष तुमचं ऐकत आलोय, तुम्ही म्हणाल ते आम्ही करत आलोय. आता उद्याचा पण निकाल लागल्यावर तुम्हाला कळेल, माझी बारामतीची जागा तर मी निवडूनच आणणार, निवडूनच येणार, कारण माझं काम बोलतोय, मी शब्दाचा पक्का आहे. मित्रांनो, कधी शब्द मोडला नाही 30-32 वर्षात. मला सांगा, आता मी पण 60च्या पुढे गेलो राव, किती दिवस आम्हाला कधीतरी चान्स आहे का नाही? आम्ही काही चुकीचं वागतो का? आम्हाला पवार साहेब आमचं दैवत आहे, त्याबद्दल दुमत नाही, परंतु प्रत्येकाचा काळ असतो. कुठंतरी 80 वर्षाच्या पुढे गेल्यानंतर नवीन लोकांना संधी द्यायला पाहिजे. केंदूरकरांनो, मी जर साहेबांचा मुलगा असतो तर मला संधी मिळाली असती का नाही? असती का नाही? मिळालीच असती. फक्त आम्ही त्यांच्या मुलगा नाही म्हणून मला संधी नाही, हा कसा न्याय?
पंतप्रधान नरेंद्र